नमस्कार मित्रांनो, स्त्रीचे मन ज्या प्रकारे कधी कधी गूढ वाटू शकते, भावना गुंतागुंतीच्या असल्या तरी एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करत आहे की नाही हे तुम्हाला कसं कळेल? म्हणूनच आपण आज 10 अशा गोष्टी पाहणार आहोत की त्यावरून आपल्याला अंदाज बांधता येऊ शकतो. एखादी स्त्री एखादा पुरुषासोबत या गोष्टी करत असेल तर समजून जा की तो पुरुष तिला आवड. नंबर 1, तिला तुमच्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं असतं. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरं प्रेम करते तेव्हा तिला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक तपशील जाणून घ्यायचा असतो, जे तुम्हाला महत्त्वाचे पण वाटणार नाही ते सुद्धा, कारण तिला तुमच्यामध्ये खरा रस असतो. हे त्रासदायक ठरू शकते, परंतु स्त्रिया तुमची काळजी दर्शवण्याचा एक मार्ग म्हणून सर्व काही शेअर करू पाहतात. सर्व जाणून घेतल्याने तिला असे वाटण्यास मदत होते की ती तुम्हाला आतून ओळखते. 2. मातृत्व. पुरुष नैसर्गिकरित्या संरक्षण करतात आणि स्त्रिया नैसर्गिकरित्या पोषण करतात. या दोन्ही संवेदनाही प्राथमिक अंतःप्रेरणा आहेत जी लिंग नातेसंबंधात अनुभवतात. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती तुम्हाला थोडीशी मातृत्वाची वागणूक देऊ शकते. नंबर 3, तुमच्या स्वप्नांना समर्थन आणि प्रोत्साहन देणे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या माणसावर प्रेम करता तेव्हा तुम्ही स्वाभाविकपणे त्यांना यशस्वी आणि आनंदी व्हावे असे वाटते. जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला खरं प्रेम करते तेव्हा ती त्याची सर्व स्वप्न आणि उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्याला प्रवृत्त करते. जेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल खात्री नसते तेव्हा ती तुमच्या चीअरलीडर असते आणि जेव्हा तिला शक्य असेल तेव्हा ती मदत करते. नंबर 4, तुम्ही जसे आहात तसे ती तुम्हाला स्वीकारते. एखाद्याला बदलणे, कार्य करणे किंवा असा प्रयत्न करणे म्हणजे आपण त्या व्यक्तीला म्हणजेच त्या व्यक्तीवर आपण खरोखर प्रेम नाही करत. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती तुम्हाला वेगळ्या व्यक्तीमध्ये बदलण्याचा प्रयत्न न करता तुमच्या दोषांसकट स्वीकारेल. शेवटी कोणीही परिपूर्ण नाही आणि आपण सर्व कमकुवतपणा आणि दोषांनी बनलेले आहोत. 5. सखल परिस्थितीत तुमच्यासोबत राहणे. एक स्त्री जी सर्व परिस्थितीत तुमच्यावर प्रेम करते, अर्थात संकटात किंवा अयशस्वी काळातही ती तुमच्यावर विश्वास ठेवते आणि तुम्हाला ती सोडत नाही. नंबर 6, आपल्या प्रियजनांशी भेटणे तिच्यासाठी महत्त्वाचे असते. तुमच्या प्रेमात पडणे म्हणजे तुमचा सपोर्ट नेटवर्कच्या प्रेमात पडणे. तुमच्यावर प्रेम करणारी स्त्री नेहमी आदर दाखवेल आणि तुमचे मित्र, कुटुंब स्वीकारण्याचा प्रयत्न करेल. जर ते तुमच्यासाठी अर्थपूर्ण असतील तर ते तिच्यासाठी देखील अर्थपूर्णच असतील आणि ती त्यांना तिचे चांगले हेतू दर्शवण्याचा खरोखर प्रयत्न करेल. नंबर 7, ती सुरक्षित होण्यास घाबरणार नाही. जेव्हा तुम्ही दोघे पहिल्यांदा डेटिंग करत असाल तेव्हा एखाद्या महिलेसाठी तिच्या सुरक्षा चक्रात असणे स्वाभाविक आहे. परंतु एकदा ती तुमच्या प्रेमात पडली की तिच्यासाठी उघडणे आणि तुम्हाला विश्वासार्ह म्हणून पाहणे खूप सोपं होतं. यामुळे सखोल संभाषण होऊ शकतं आणि तुमचे बंध मजबूत होण्यास मदत होऊ शकते. अशात ती तुमच्या लपवून ठेवलेल्या गोष्टी शेअर करण्याबद्दल देखील तुम्हाला आश्वस्त करू. नंबर 8, तिचे सिक्रेट शेअर करते. ती तिच्या एक्सबद्दलची माहिती असो किंवा इतर काही गुपित जे बाकीच्या जगाला माहीत नसले तरी ती तुमच्यासोबत शेअर करते. कारण बऱ्याचशा स्त्रिया त्यांच्या काही गोष्टी सहजासहजी शेअर करत नाहीत. जर तिने या गोष्टींबद्दल खुलासा केला असेल तर याचा अर्थ ती तुमच्याबरोबर प्रामाणिक आहे, पत्करण्यास तयार आहे. आपल्या सर्वांकडे काहीच ना काही सिक्रेट असतं, परंतु शेअर करणे ही खूप मोठी गोष्ट आहे. नंबर 9, तुम्ही तिचे प्राधान्य असता आणि ती हे दर्शवते. कोणतीही स्त्री तुम्हाला तिचे मित्र, कुटुंब आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या इतर गोष्टींवर त्वरित स्थान देणार नाही. तथापि ती जितकी तुमच्या प्रेमात पडेल तितकी तिची प्राधान्य यादी तुम्ही वर जाल. याचा अर्थ कौटुंबिक जेवणासाठी आमंत्रित करणे आणि तिला फ्रेंड्ससह पार्टी करायची आहे हे कळवणे. याहून महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला तिची गरज असेल तर सर्व प्लॅन सोडून तुमच्यासाठी हजर असणे यातील एक भाग दिसून येतो. नंबर 10, ती त्याग करण्यास घाबरत नाही. त्याग करणे आणि तडजोड करणे हा कोणत्याही नात्याचा एक महत्त्वाचा भाग असतो. जर एखादी स्त्री तिच्या स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून ती तुमच्या गरजा किंवा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत मदत करण्यास तयार असेल तर याचा अर्थ असा आहे की ती आपण तिच्यासाठी काही खास आहात आणि निष्ठा एक उत्तम पार्टनर ती होऊ शकते हे दर्शवतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे 10 गोष्टी आहेत ज्या स्त्रिया आपल्या आवडत्या पुरुषासोबत करत असतात. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारासह आपण भेटत असो. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, असेच तुमचे जीवन सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि तुम्हाला सकल सुख लाभो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.